आपण पाहत आहात D7 news.
पुढे जावा, आवाज येणार नाही.
कोणाचा आवाज काढायचा?
पुढे जावा.
प्रश्न विचारायचं.
ठेव तिथं, अलीकडे मध्ये ठेव, ठेव अलीकडे ठेव.
देवीच्या मंदिरापाशी इकडे. हॅलो, देवीच्या मंदिरापाशी लाईव्ह करतोय.
आहे का असेल तर घेऊन ये की.
थोडं थोडं मागवा. दादा, निवडणूक म्हटलं आणि प्रचार म्हणलं की त्यानंतर दुपारचा प्रोग्राम म्हणलं की मटणावर बेत असतो.
देवीच्या मंदिरापाशी लाईव्ह करतोय.
मात्र तुम्ही बेळवर, तुम्ही आणि तुमचे कार्यकर्ते 2-3 दिवस झाले मी बघतोय असाच प्रचार चाललाय. काय बोला तुम्हाला?
हे जे अलीकडच्या काळात जे निवडणुकीचं जे तंत्र बदललं आहे, त्यामध्ये तुम्ही म्हणता तसं की जेवणावळी हे ते सगळ्या अशा ज्या गोष्टी आहेत, याच्यातनं कार्यकर्त्यांना एक प्रकारची एक वेगळीच भावना त्यामध्ये निर्माण होती. पूर्वीच्या काळामध्ये राजकारणी होतं, हे असं सगळं प्रचारही चालायचा, पण भेळभत्त्यावरती कार्यकर्ता खुश असायचा. त्याला असं कधी वाटायचं नाही की ज्याला आपण काम म्हणजे ज्याचं आपण काम करतोय, ज्याला निवडून द्यायचं आहे, तर त्याच्यावरती काय भार टाकावा, त्याला काहीतरी फार मोठा त्रास द्यावा, अशी कधी कोणाची इच्छा होत नव्हती. मला नेमकं आता परत समाजाला तिकडं घेऊन जायचं आहे की काही विचारानं बांधिलकी मांडणारा तरुण हा कार्यकर्ता हा निर्माण केला पाहिजे. मला अगदी 100% माहिती आहे, मी बोलतोय हे अति धाडस आहे, पण नेहमी अति धाडस करण्याचा स्वभाव आमचा आहे आणि समाजामध्ये काही चांगलं काहीतरी पेरण्याची सवय आमची आहे. ते आज जर आम्ही हे पेरायला सुरुवात केलं तर ते उद्या उगवेल अशी आम्हाला खात्री आहे. आणि मी बोलतो, मला 10-20 वर्षानंतरचं दिसतं, एक ना एक दिवस या प्रकाराकडंच कार्यकर्ता आणि उमेदवार याचं नातं जर घट्ट ठेवायचं असेल तर सगळ्या कार्यकर्त्यांना अशा पद्धतीनंच उमेदवाराला झेलावं लागणार आहे. उमेदवाराच्या पाठीशी निस्वार्थी पद्धतीनं उभं राहावं लागणार आहे. त्यासाठीचं म्हणून जो काही विचाराची बैठक जी लागते, ती विचाराची बैठक निर्माण करण्याची गरज आहे. आणि ती बैठक जर असेल तर कितीही गरिबीतून कार्यकर्ता गरीब जरी असला तरी अवास्तव पद्धतीची मागणी कधी करणार नाही. जेवायला काही कार्यकर्त्याला मिळत नाही का? तो तर उत्तम पद्धतीचं जेवण करतोच करतो, किती सामान्य गोरगरीब करतोच करतो. पण एक सामूहिक जीवन जगत असताना त्याला एक आनंद मिळाला पाहिजे, पण त्याचा विपर्यास इतका मोठ्या प्रमाणावरती होत गेला हे लोकांमध्ये एक वेगळ्या पद्धतीची भावना निर्माण झालेली आहे. जो समाज आहे त्रयस्थ समाज, जो लांबून बघतो या राजकारणाकडं, तर त्या समाजाला सुद्धा या राजकारणाकडं बघण्याचे जो त्याचा अँगल आहे तो बदलायचा जर असेल ते निस्वार्थी कार्यकर्त्याची फळी ही निर्माण करावी लागेल. त्यासाठी मी मध्यंतरी कार्यकर्त्यांना म्हटलं की तुम्हाला भूक लागली तर भेळभत्ता खा, वडापाव खा, अवास्तव काहीतरी मटणाचं जेवण पाहिजे. जेवण तर काय देऊच की, म्हणजे निवडणूक झाल्यावरती रोज म्हणलं तरी पाहिजे ते जेवण देऊ, जेवणाचा विषय नाही. पण उमेदवाराला या ठिकाणी अडचणी निर्माण करणं, उमेदवाराला या ठिकाणी त्रासदायक काही गोष्टी करणं हे कार्यकर्ते आणि नेता उमेदवार यांच्या संबंधावरती परिणाम करणार असतो. तर हे असे चुकीचे वाईट परिणाम होऊ नयेत अशा पद्धतीचा एक प्रयत्नाचा भाग करून मी कार्यकर्त्यांना या ठिकाणी हे दिलं. आज इथं प्रभाग क्रमांक 3 हे उमेदवार गणेश राऊत आणि सौ पुष्पाताई शिंदे यांच्या आणि माझ्या प्रचारासाठी आम्ही इथं फिरत असताना दुपारच्या वेळेला झाडाखाली बसून या ठिकाणी हा भेळ भत्ता नाश्ता सगळे कार्यकर्ते करतायत, एक वेगळ्या प्रकारचा आनंद घेत आहेत. हे पण सामूहिक जीवनच आहे. सामूहिक जीवनाला काय असावं, पोटाला किती लागतंय, मग यातनं मेसेज जो जाईल तो एक वेगळा जाईल. या पद्धतीचा संस्कार कार्यकर्त्यावरती घडवण्याकरता प्रयत्न तरी कुणी केला पाहिजे. त्याचा प्रयत्न हे रत्न मोठं आहे, प्रयत्न हे रत्न सर्वापेक्षा श्रेष्ठ आहे. का तर सर्व काही प्राप्त करून घेण्याचं सामर्थ्य फक्त प्रयत्नात आहे. त्यामुळं प्रयत्न आमचा असा राहील की तो संस्कार चांगल्या कार्यकर्त्यावरती घडेल आणि यातूनच या समाजाला एक वेगळं वळण लागण्याचे या ठिकाणी एक सवय लागेल. आणि हा यू टर्न आता कुठंतरी मारला पाहिजे. हा जर यू टर्न मारला नाही तर समाजातला हे मतदार जो आहे तो आज राजकारणाकडं अत्यंत वाईट पद्धतीनं बघतोय.
या आता पूर्वीच्या काळात आमच्याशी चर्चा करायची लोक राजकारणावरती, मग आता तीच लोक की ज्यांचा दैनंदिन राजकारणाशी संबंध नाही ते म्हणतात नका बोलू त्या राजकारणाचं काही, इतर सांगा काय असतील ते गोष्टी. असा त्रागा समाजाला होतोय. तर त्या समाजाला एक वेगळ्या पद्धतीचा खात्री देण्यासाठी या राजकारणातलं जे काही वाईट रूढी परंपरा आहेत त्या बाजूला सारून जे खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी कार्यकर्ता, संघटन आणि निस्वार्थी बुद्धीनं काम करणारा, वैचारिक लेवलनी काम करणारा कार्यकर्ता, अशा पद्धतीचा कार्यकर्ता घडवणं हे निवडणुकीच्याच प्रोग्राममध्ये शक्य असतं, इतर वेळेला नसतं. त्यामुळं निवडणुकीमध्ये आम्ही हा प्रयोग करतोय, बघूयात किती त्याच्यात यश येत आहे. आम्हाला कल्पना आहे की इकडं सगळं काय असतं ते तुम्हीच सांगितलं, पण माझ्या इथला कार्यकर्ता हा भेळभत्ता खाऊन सुद्धा माझं काम करू शकतो हे मला सगळ्या समाजाला दाखवायचे. घ्या तुम्ही पण भेळभत्ता थोडासा.